नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. राज्यात पुढील 24 तासात कुठे जोरदार कुठे मुसळधार पाऊस पडतो त्याचा थोडासा आढावा घेऊया. त्याचा अंदाज थोडासा असा सांगतो की सध्याला तरी काल जे पाऊस पडून गेला आहे त्या पावसातले उंचावरचे ढग शिल्लक आहेत. संपूर्ण विदर्भ पट्टा आणि इकडे मराठवाड्यात ह्या भागातून पावसाचे उंचावरचे ढग आहेत आणि त्यातल्या त्यात जास्तीत जास्त ढग ही जळगाव साईडला दिसत आहेत नवीन. आणि छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जळगाव ह्या भागात नवीन ढगाची सुरुवात दिसते. पण दुपारपासूनच पाहायला गेलं तर दुपारपासून चांगली पावसाला सुरुवात परत होणार आहे. तो भाग म्हणजे पुणे, खेड, खोपोली, जुन्नर ह्या भागामध्ये मध्यम जोरदार पाऊस पडणार आहे. सिल्वास, सायवा, वारा, नंदुरबार ह्या भागातून सुद्धा, नवापूर ह्या भागातून पावसाचा जोर अधिक दाखवत आहे. खारगाव आणि बुऱ्हाणपुरा ह्या भागात सुद्धा पावसाचा जोर चांगला दाखवत आहे. सिल्लोड, चिखली, मनमाड या भागातून पावसाचा जोर चांगला दिसत आहे. इकडे मालेगाव, मनमाड, चाळीसगाव ह्या भागात सुद्धा, धुळे परिसरात, नाशिक, वैजापूर ह्या भागात सुद्धा मध्यम मुसळधार पाऊस दिसत आहे. आणि इकडे दाखवताना परत ते मॉडेल सांगतं खाली दक्षिणेकडे जुन्नर, खेड, पुणे, सातारा, कोल्हापूर साईडला सुद्धा पावसाचा जोर आहे. आणि सांगली परिसरातून दुपारनंतर पावसाचा जोर होणार आहे. डहाणू, डाऊंड, परत जेजुरी, वडूज ह्या भागातसुद्धा, सातारा, वडूज ह्या भागात मध्यम मुसळधार पाऊस पडणार आहे. अहमदनगर, वैजापूर, मनमाड, नाशिक ह्याला पाऊस जर जोरदार मुसळधार आहेच आहे. जास्त वेळ टिकून राहणार आहे पाऊस तिथं. आणि पुणे, डाहुंड, वडूज ह्या भागात दुपारनंतर सुद्धा पाऊस टिकून राहणार आहे. वडूज, विटा आणि जत, सांगली परिसरात सुद्धा मध्यम जोरदार पाऊस असणार आहे. सांगलीच्या दक्षिण भागातून पावसाचा जोर थोडासा कमी आहे. आणि सोलापूर, लातूर ह्या परिसरात, लातूर आणि तुळजापूर ह्या भागातून मध्यम मुसळधार पाऊस आज दिसत आहे. पेठकाईज ह्या भागात सुद्धा पावसाचा जोर दाखवत आहे. छत्रपती संभाजीनगर, लोणार, सिल्लोड आणि चिखली ह्या भागात मुसळधार पावसाचा जोर दाखवत आहे. जळगावचा काही परिसर आणि इकडे खाली जळगाव दक्षिण साईडला मध्यम स्वरूपाचा पाऊस दाखवत आहे.
आणि इकडे खाली कर्नाटकात पावसाचा जोर बऱ्यापैकी दाखवत आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या साधारणतः चिपळूण, कराड, सातारा ह्या भागात मध्यम, हलका मध्यम पाऊस आहे. सांगली, कोल्हापूरला हलक्याशा पावसाची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टीत पावसाचा <clears throat> जोर चांगला आहे. जेजुरी, बारामती, पुणेचा काही परिसरात सुद्धा हलकासा पावसाची शक्यता आहे. जुन्नर, इगतपुरी, खामगाव, नाशिक ह्या भागात पट्ट्यात मध्यम ते मुसळधार पावसाचा जोर दाखवत आहे. आणि इकडे छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, चाळीसगाव या परिसरात, चिखली परिसरात पावसाचा जोर टिकून आहे. मध्यम मुसळधार पाऊस आहे उद्या पण. जळगाव, बुऱ्हाणपूर ह्या भागातून जळगावच्या पट्ट्या पावसाचा जोर कमी आहे, पण उत्तर साईडला पावसाचा जोर चांगला आहे. बीड आणि पेठ, जुंतर या भागातून चांगला पावसाचा जोर दिसून येत आहे. अहमदनगर परिसरात मुसळधार पावसाचा जोर दाखवत आहे. बीडच्या ह्याच्यात हलक्यासा पावसाचा जोर दिसत आहे. मालेगाव, धुळे, पारोला, जळगावचा काही परिसर, मनमाड, वैजापूर, अहमदनगर ह्या भागात मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. बाकी पंढरपूर, जत परिसर, सोलापूर ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता, हलक्या मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे. सांगली जिल्ह्यातसुद्धा हलक्या मध्यम पाऊस. नंतर दुपारनंतर जत परिसरात, पंढरपूर, सोलापूर परिसरात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता दाखवत आहे. उद्या दुपारनंतर पावसाचा जोर दक्षिण भागातून चांगला दाखवत आहे. कलबुर्गी आणि इकडे बसवकल्याण ह्या भागातून सुद्धा व लातूर परिसरात, उदगीर, डिगलोर ह्या भागात मध्यम मुसळधार पाऊस दिसत दाखवत आहे. <clears throat> एकंदरीत पावसाचा जोर अजून टिकून आहे आणि पावसाचा जोर तसाच राहणार आहे 27 तारखेपर्यंत. त्यामुळे पाऊस जास्त आहे. हा पाऊस भाग बदलत बदलत सर्वत्र पडणार आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.